तुम्हाला माहीत आहे का पितृपक्षाची सुरुवात कशी झाली? त्याचीच आज कथा जाणून घेऊ. पितृपक्षाची पौराणिक कथा. महाभारतातील कर्णाची ही कथा आहे. पितृपक्षाचं महत्त्व ती कथा स्पष्ट करते. कर्ण म्हणजेच दानवीर कर्ण, सूर्यदेव व कुंतीचा पुत्र. लहानपणापासूनच तो पराक्रमी आणि दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. त्याचं आयुष्य रणांगणात शौर्यात आणि दानधर्मात गेलं. त्याच्याकडं काही मागितलं तर त्याला नकार देणं कर्णाला कधीच जमत नसे, म्हणूनच त्याला दानशूर कर्ण म्हणायचे. दानाची परंपरा. कर्णानं आयुष्यभर सोनं, चांदी, रत्न, हत्ती, घोडे, रथ, वस्त्र जे काही त्याच्याकडे होतं ते इतरांना दिलं. पण एक गोष्ट मात्र त्यानं कधीही दिली नाही, ते म्हणजे अन्न. त्याच्या दानात ऐश्वर होतं, पण अन्नदान नव्हतं. स्वर्गातील अनुभव. कुरुक्षेत्राच्या युद्धात कर्णाचं निधन झालं. वीरगती प्राप्त झाल्यानंतर तो स्वर्गात पोहोचला. स्वर्गात त्याच्यासाठी सोन्याच्या महालात अमूल्य रत्न, ऐश्वर सजवलं होतं. पण जेव्हा त्याला भूक लागली तेव्हा त्याला फक्त सोनं, रत्न, दागदागिने यांचं पर्वतासारखं ढीग दिसत होतं. धान्याचा एकही दाणा नव्हता. तो उपाशी राहिला. खाण्यासाठी धान्य नसल्यामुळं त्याच्या आत्म्याला त्रास होऊ लागला. कर्णानं यमधर्मराजाला विचारलं, मी इतकी दानं केली तरी मला अन्न का मिळत नाही? मी तर नेहमीच दानधर्म केला आहे. तेव्हा यमधर्मराज गंभीर स्वरात म्हणाले, दानवीर कर्णा, तुझं दान महान होतं, पण त्यात अन्नदान नव्हतं. पृथ्वीवर जीवांचं खरं अन्न म्हणजे अन्नधान्य, ते तू दिलं नाहीस, म्हणूनच स्वर्गात तुला अन्न मिळत नाही. कर्णाला आपल्या आयुष्यातली ही मोठी चूक जाणवली. त्यानं यमाला विनंती केली, मला एक संधी द्या, मी पृथ्वीवर परत जाऊन माझ्या पितरांसाठी आणि इतर गरजूंसाठी अन्नदान करू इच्छितो. यमानं त्याची विनंती मान्य केली. कर्णाला पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवलं.
या काळात त्यानं श्रद्धेनं श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि अन्नदान केलं. तो प्रत्येक दिवशी पितरांचं स्मरण करून तर्पण करायचा. काळं तीळ, कुशा, गंगाजल यांचा वापर करून त्यानं पिंडदान केलं. गरीब, भुकेलेले, ब्राह्मण, गायी, पक्षी सर्वांना अन्नदान दिलं. त्याच्या या दानामुळं त्याच्या पितरांना शांती मिळाली आणि कर्णही संतुष्ट झाला. तो पंधरा दिवसांचा काळच पितृपक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. या काळात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्यास पितरांचा आत्मा तृप्त होतो आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. म्हणूनच आजही आपण पितृपक्षात पितरांसाठी श्रद्धेनं अन्नदान, तर्पण आणि पिंडदान करतो. हे केवळ विधी नसून कृतज्ञतेचं प्रतीक आहे. आपण आहोत ते आपल्या पितरांमुळेच. धन्यवाद. Like and subscribe.